अनेक जण काल बोलले, त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप केले. आमचे नाना भाऊ पटोले नागपूरमध्ये त्या ठिकाणी बोलतात, अशोक चव्हाणांनी काँग्रेसला असं केलं, आई समान काँग्रेसला असं केलं, तसं केलं. मला नाना भाऊंना आठवण करून द्यायची आहे की दोन हजार नऊ मध्ये नाना भाऊ ज्या पक्षाचे आज अध्यक्ष आहेत ते सोडून गेले होते भाजपमध्ये. त्यावेळेस विसरले ते, आता ते विसरले. त्यावेळेस ते काय बोल, मी राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि त्यावेळेस हे नाना भाऊ ज्या आज मोठ्या गप्पा मारतायत, दोन हजार नऊ मध्ये मी विधिमंडळ काँग्रेस पक्षाचा नेता होतो, त्यावेळेस हे शब्द सोडून त्यावेळेस भाजपमध्ये गेले होते. त्यावेळेस कुठे गेलं होतं आईचं प्रेम? हो ठीक. देशामध्ये काय चाललंय, देशामधली भावना आहे की देश आता दुसरा तिसराच्या हातात देऊन प्रयोग करायचा नाही, आम्हाला आम्हाला प्रयोग करायचा नाही. या देशाला दहा वर्षाच्या प्रगतीच्या मार्गावर मोदी साहेबांनी नेलं, तो प्रगतीचा मार्ग आणि जी गती आहे ती आता थांबणार नाही, ती आता थांबणार नाही. आणि मला मुद्दाम नानांना सांगितलं पाहिजे, नाना बसवराज पाटील, नाना पटोले मुद्दाम सांगितलं पाहिजे, बसवराज पाटील, अर्चनाताई पाटील, संजय निरुपम ही जे चालले आहेत ना, त्यांचा विचार तरी केला का का चालले आहेत म्हणून? विचार तरी केला आहे का? एकाधिकारशाही चालत नसते. मोदी साहेबांनी जे केलेलं आहे सगळ्यांना ताकद देण्याचं काम केलं आहे.